बातम्यांचा घेणार आहोत यानंतर वेगवान आढावा. भाजप अध्यक्ष अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावरती असताना मुंबई महानगरपालिकेनं शहांच्या स्वागतासाठी लावलेले पोस्टर्स उतरवलेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची भेट घेण्याआधी सेनेची सत्ता असलेल्या महापालिकेनं भाजपच्या प्रयत्नांना सुरुंग लावल्याचं बोललं जात आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी मुंबईतल्या परेलमधल्या संघाच्या कार्यालयाला भेट दिली. अमित शहा तीन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावरती आहेत. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. आज मुंबईमध्ये पेट्रोल पंधरा पैशांनी स्वस्त मिळत आहे तर डिझेल बावीस पैशांनी स्वस्त झालंय. तर नांदेडमध्ये आज पेट्रोलचे दर चोवीस पैशांनी आणि डिझेलचे दर सतरा पैशांनी कमी झाले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीच्या आधारे ही दर कपात करण्यात आली आहे. मुंबईत आता तुम्ही घरातनं निघण्यापूर्वीच तुम्हाला हव्या त्या ठिकाणी गाडी पार्क करू शकाल, कारण मुंबई महानगरपालिकेनं पार्किंगची जागा बुक करण्यासाठी ऑनलाईन पार्किंग व्यवस्था तसंच ॲप सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्या टप्प्यात दक्षिण मुंबईतील आठ वाहनतळांवर ही सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. येत्या सप्टेंबरमध्ये वडाळा, घाटकोपर, ठाणे आणि कासारवडवली मार्गावरच्या मेट्रो फोर या प्रकल्पाला सुरुवात होतीये. यामुळे ठाणे मुंबईसह हार्बर मार्गालाही कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. मेट्रोची कामं झाल्यानंतर मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. तब्बल चोवीस वर्षांनंतर मुंबईला न्याय मिळाला. एकोणीसशे त्र्याण्णव मधील साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी गँगस्टर अबू सालेम आणि मुस्तफा डोसासह सहा जणांना दोषी ठरवण्यात आलेलं असून एकाची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सालेम आणि डोसासह फिरोज खान, ताहिर मर्चंट, करीमुल्ला शेख आणि रियाज सिद्दीकी यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले आहेत. सोमवारपासून या सर्वांच्या शिक्षेवर सुनावणी होणार आहे. तर न्यायालयानं अब्दुल कय्यूमची निर्दोष मुक्तता केली आहे. पुण्याहून सोलापूरकडे जाणारी रेल्वे वाहतूक मध्यरात्रीपासून पूर्ववत झाली आहे. हडपसरजवळ मोठमोठे पोस्टर रेल्वे रुळावर पडल्यामुळे काल संध्याकाळपासून काही काळ ही वाहतूक ठप्प झाली होती. पुण्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं आणि वाऱ्यामुळे हडपसर रेल्वे रुळावरती दोन मोठे पोस्टर्स पडले. रेल्वे रुळांवरती पाणीही साचलं, यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. नाशिकमधल्या प्रलयाला कारणीभूत ठरलेल्या प्लास्टिकचे डोंगर एका दिवसाच्या सफाई मोहिमेतनं उभे राहिलेत, कारण एका दिवसात साफ केलेल्या ड्रेनेज लाईनमधनं नाशिकमध्ये तब्बल सेहेचाळीस टन कचरा उपसण्यात आलाय आणि त्यामुळे पूरस्थिती बिकट झाल्याचा दावा पर्यावरणवाद्यांनी केलाय. अनंतनागमध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी पोलिसांना लक्ष्य केलं. दहशतवाद्यांनी पोलिसांच्या पथकावर हल्ला केला. यामध्ये सहा पोलीस शहीद झालेत. या घटनेत दोन नागरिकही जखमी झालेत. काल संध्याकाळी दहा ते पंधरा दहशतवाद्यांनी हल्ला केला. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात पोलीस उपनिरीक्षकासह पाच पोलीस शहीद झालेत. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे आणि एम एम कलबुर्गी या विचारवंतांच्या हत्येप्रकरणी तपास यंत्रणांनी नवा दावा केलाय. पानसरे यांची हत्या दोघांनी नाही तर चौघांनी केल्याचं पुरवणी आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. तसंच समीर गायकवाडचा हत्येच्या कटात प्रत्यक्ष सहभाग होता असंही तपास यंत्रणांनी म्हटलंय. पंधरा जूनपर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार आयकर विभागाकडे एकूण एक लाख एक हजार चोवीस कोटींचा आयकर जमा झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा करदात्यांनी जमा केलेल्या करात सव्वीस पूर्णांक दोन टक्क्यांची वाढ झाली आहे.
बँक खात्यासाठी आणि पन्नास हजारांपेक्षा अधिक रकमेच्या व्यवहारासाठी आधार कार्ड अनिवार्य केले गेले आहे. तसंच ज्यांचं बँक खातं आहे त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा पर्यंत बँकेला आधार कार्डाची माहिती देणं बंधनकारक आहे. जे अटीची पूर्तता करणार नाहीत त्यांना बँक खात्याचा वापर करता येणार नाहीये. महाराष्ट्रात मध्यावधी निवडणुकांची अजिबात शक्यता नाही, तसंच फडणवीस सरकार पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी व्यक्त केला. ABP MAJHAला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. शिवसेना आणि भाजप सारं काही आलबेल असल्याचा दावाही त्यांनी केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींची भेट घेतली. राष्ट्रपती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीनं अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असल्या तरी केवळ सदिच्छा भेट असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ संपण्याआधीच दोन महत्त्वाच्या केसमधील आरोपींचे दयायाचिकांचे अर्ज फेटाळून लावलेत. दोन हजार बारा सालचे इंदोरमधलं चार वर्षीय मुलीची बलात्कार करून हत्या प्रकरण आणि दोन हजार सात साली पुण्यातील विप्रो कंपनीच्या महिला कर्मचाऱ्याची हत्या प्रकरणातील आरोपींचे दयायाचिका अर्ज राष्ट्रपतींनी फेटाळून लावलेत. दहावीच्या परीक्षेत यंदा क्रीडा आणि कलागुणांचा समावेश केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना भरघोस मार्क मिळाले, तर दुसरीकडे सीबीएसई आणि आयसीएसईच्या गुणवंतांचा टक्काही गेल्या वर्षापेक्षा वाढल्यामुळे एसएससीच्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसण्याची भीती व्यक्त होतीये. पहिली गुणवत्ता यादी तीस जूनला लागणार आणि सत्तावीस जूनपर्यंत अर्ज भरता येतील. भंडारा जिल्ह्यातल्या जांभोरा गावात एका शेतकऱ्यानं स्वतःला जाळून आत्महत्या केली आहे. नातेवाईकांचे पन्नास हजार रुपयांचं कर्ज फेडू न शकल्यानं या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. ताराचंद शेंद्रे असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. सुमारे अकरा किलो केटामिन नावाचा ड्रग चिपळूण पोलिसांनी विविध ठिकाणांवरून जप्त केलाय. या ड्रगची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चार कोटींच्या घरात आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चिपळूणमधील वीरेश्वर कॉलनीत सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. एखाद्या अभयारण्यामध्ये किंवा व्याघ्र प्रकल्पात तुम्ही पर्यटक म्हणून गेलेले आहात आणि तुमच्या समोरच वाघांची झुंज झाली तर चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात असाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला. चाळीस दिवस चालणाऱ्या अमरनाथ यात्रा यावर्षी एकोणतीस जूनपासून सुरू होते. यात्रेची नोंदणी भाविक तीन बँकांच्या चारशे तेहतीस शाखांमध्ये करू शकतात अशी माहिती अमरनाथ देवस्थान विश्वस्त मंडळानं दिली. एकोणतीस जूनला सुरू झालेली यात्रा सात ऑगस्टला संपणार आहे. विठुरायाच्या भेटीसाठी वारकरी आतुर झालेले आहेत आणि पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होतात. काल देहूनगरीतनं तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान झालं. काल विठुनामाच्या गजरात देहूनगरी दुमदुमून गेली. तर तुकोबांच्या पालखीचा आजचा मुक्काम हा आकुर्डीतल्या विठ्ठल मंदिरात असेल. तर दुसरीकडे आज आळंदीतनं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होईल. याशिवाय निवृत्तीनाथांची पालखी आज सकाळी अकरा वाजता श्रीरामपूरमध्ये पोहोचणार आहे.
सप्तशृंगी गडावरचं दर्शन बुधवारपासून सलग चार दिवस बंद असेल. काही दिवसांपूर्वी पावसामुळे मंदिर परिसरात दरड कोसळली आणि हे मोठे मोठे दगड संरक्षक जाळ्यांमध्ये अडकले. हे दगड हटवण्यासाठी स्पेन आणि उत्तराखंडमध्ये रेस्क्यू टीम मंगळवारी गडावरती येते, त्यामुळे भक्तांसाठी दर्शन बंद असेल. पुण्यातल्या एका विठ्ठल भक्तानं आकर्षक विद्युत रोषणाईनं विठुरायाचं मंदिर सजवलेलं आहे. विनोद जाधव या विठ्ठल भक्तानं ही विद्युत रोषणाई केली आहे. आपल्या आयुष्यात एकदा तरी विठ्ठल मंदिराला विद्युत रोषणाईनं सजवायचं असं स्वप्न जाधव यांनी उराशी बाळगलं होतं आणि अखेर त्यांनी हे मंदिर पाच दिवसांच्या मेहनतीनंतर सजवलेलं आहे. महिलांवर अत्याचाराचा आरोप असणारा टी व्ही एफचा सीईओ अरुणभ कुमारनं आता कंपनीच्या संचालक पदावरनं पायउतार होण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीच्या आणि ब्रँडच्या नावे आपल्यावर महिलांवरती अत्याचार केल्याचे आरोप लावण्यात आल्याचं अरुणभ कुमारनं ट्विट करून म्हटलंय. अरुणभ कुमारवर कंपनीच्या माजी महिला कर्मचाऱ्यानं अत्याचाराचा आरोप केला होता.